जम्मू काश्मीरमध्ये मोठा दहशतवादी हल्ला, सत्तावीस जणांचा मृत्यू. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये मोठा दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात एकूण वीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. टी आर एफ संघटनेनं हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली. अतिरेक्यांनी लोकांची नावे विचारून लोकांवर हल्ले केले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या हल्ल्यात मृतांचा आकडा सत्तावीसवर पोहोचलाय. घटनास्थळी सीआरपीएफच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. पहलगाममध्ये फिरायला आलेल्या पर्यटकांवर हा हल्ला झालाय. नावं विचारून गोळीबार करण्यात आल्याचे वृत्त मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुजरात, तामिळनाडू, उडीसा, महाराष्ट्र या राज्यातील पर्यटकांवर हा हल्ला झाला. दहशतवाद्यांनी काही पर्यटकांवर त्यांची नावं विचारून हल्ला करण्यात आलाय. महाराष्ट्रातील एक पर्यटक गंभीर जखमी आहे, तर इतर तीन पर्यटक जखमी आहेत. या सर्वांवर रुग्णालयात उपचार केले जात आहेत. हा भ्याड हल्ला झाल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तातडीने जम्मू काश्मीरला रवाना झाले. या हल्ल्यात सहभागी असणाऱ्यांना सोडले जाणार नाही असे अमित शहांनी म्हटले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या हल्ल्याचा निषेध केलाय. मृतांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त केल्या आहेत. या हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी संवेदना व्यक्त करत दहशतवादी हल्ल्याचा निषेध केलाय. सैनिक तैनात, यंत्रणा सतर्क. या हल्ल्यानंतर जम्मू आणि काश्मीरमध्ये सुरक्षा यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. ज्या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला त्या भागात सैनिक तैनात करण्यात आले आहेत. तपास यंत्रणा देखील या दहशतवादी हल्ल्याचा तपास करत आहे. दरम्यान या हल्ल्यात जखमी झालेल्यांवर उपचार चालू आहेत. यातील काही लोक हे गंभीर जखमी असल्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. S nine T V news वृत्त संकलन विभाग.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.